भाजपचे शालन शिंदे तुरुंगातून विजयाचा गुलाल उधळला. मनसे नेता बाळासाहेब सरवदे खून प्रकरणात शालन शिंदे तुरुंगात. आमदार पुत्राने भाजपचा संपूर्ण पॅनल आणला. सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये मनसे नेते बाळासाहेब सरवदे खून प्रकरण राज्यभर गाजले होते. भाजपच्या दोन गटात झालेल्या हाणामारीत मनसे विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष बाळासाहेब सरवदे याचा निर्घृण खून झाला होता. भाजप उमेदवार शालन शिंदे आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या खून प्रकरणात सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेण्यावरून 2 जानेवारी रोजी दुपारी वादास सुरुवात झाली. सायंकाळी वाद विकोपाला जाऊन खून झाला. तेव्हापासून भाजप उमेदवार शालन शिंदे तुरुंगात आहेत. कोणत्याही प्रकारचा प्रचार न करता भाजपच्या शालन शिंदे या निवडून आल्या आहेत. उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांचे पुत्र डॉक्टर किरण देशमुख हे या प्रभागात भाजपाचे नेतृत्व करत होते. भाजपच्या शालन शिंदे या तुरुंगात असून कोणत्याही प्रकारचा प्रचार न करता 10,667 एवढ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. भाजपच्या शालन शिंदे आणि शिवसेना शिंदे पक्षाच्या आफरीन पठाण यांच्यात लढत झाली होती. आफरीन पठाण यांचा पराभव करत शालन शिंदे विजयी झाले आहेत.